मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
इठ्याला आणि चंपाला दामू घराबाहेर काढणार ही बातमी गावभर झाली होती. सगळ्यांनाच या गोष्टीबद्दल वाईट वाटत होतं. जो तो हळहळत होता. दोघंही कुणाच्या उठण्या बसण्यात आणि भांडण तंट्यात नव्हती. लीलाला ही गोष्ट कळली तेव्हा काळजाच्या एका कप्प्यात कुठेतरी सुखावल्यासारखं तिला वाटलं. इठ्या लांब कुठेतरी गेला असता तर ती लग्न करायला मोकळी होणार होती. तिची धास्ती मिटणार होती. पण तिचा हा आनंद फार दिवस टिकेल असं वाटत नव्हतं. मुंबईच्या चाकरमान्यांना तारा गेल्या होत्या. ते आल्यावरती पंच पुन्हा जमणार होते. यातून काहीतरी तोडगा काढणार होते. मधल्या रमाकांताबद्दल चंपाला विश्वास वाटत होता. तो शांत डोक्याचा होता, समजूतदार होता. तो काहीतरी मार्ग काढील याची तिला खात्री वाटत होती. हे प्रकरण मिटलं. इठ्या हितेच राहिला तर लीलाला कुवारी राहणं किंवा इठ्याशी लग्न करणं हेच दोन पर्याय उरणार होते. पण लेकावळ्याशी लग्न करण्यापेक्षा अविवाहित राहणं तिला योग्य वाटत होतं. तारा करूनही दोघांपैकी कुणीच आलं नाही. मग सविस्तर पत्र गेलं. त्याचं उत्तर आलं, दोन ओळींचं. दादाच्या शब्दाबाहेर आम्ही नाही. त्याचे जे म्हणणे आहे तेच आमचेही आहे असेच समजावे. चंपा समजली, हा डाव एकट्या दामूचा नाही, तिघाही भावांनी मुंबईतच तो रचला आहे. तिची आशा संपली. आयुष्याच्या पहिल्या वीस बावीस वर्षांत तिने खूप भोगलं होतं. त्यानंतरची वीस बावीस वर्ष समाधानाची गेली होती. आता पुन्हा दुःखाचे दिवस आले असावेत. पण आता ते दुःख झेलायला ती एकटी नव्हती. म्हणूनच तिचं दुःखही दुणावलं होतं. ती हताश झाली होती. कालपर्यंत घरावर सत्ता गाजवणाऱ्या तिच्यावर आज कफल्लक होऊन नेसत्या वस्त्रानिशी बाहेर पडायची वेळ आली होती. केस कर, कोर्टात जा, न्याय लढव, लोक सांगत होते. पण कोर्टात कशाच्या जोरावर जाणार? पैसा कुठे आहे आणि न्याय किती वर्षांनी मिळेल? तोपर्यंत जगायचं कसं? कुठे? समजा कोर्टाने न्याय दिला तरी हे जगायला देतील का? छे, कोर्ट कचेरी आपल्या आवाक्यातली गोष्ट नाही. पण होतील तेवढे प्रयत्न करायचं ठरलं. वाडीतल्या पंचांचं दामू ऐकत नाही असं पाहून तिने गावातले पंच बोलावले.
पण दामूने त्यांचंही मानलं नाही. उलट अधिकच चिडला. त्यानेच दिलेली मुदत संपली नव्हती तरी त्यांचे कपडे, ट्रंका खळ्यात फेकल्या. गाळवातल्या आंब्याच्या सावलीत माया लेकरं बसली होतीत. दोघांच्याही समोर केवळ अंधारच पसरला होता. काळाकुट्ट अंधार. त्यातून ती मार्ग शोधायचा प्रयत्न करीत होती. पण अंधारातून किती चाललं तरी अंधारच पुढे येत होता. अंधारालाही अंधाराचीच क्षितिजं असावीत. कुठेच उजेडाची कडा दिसत नव्हती. चंपाने इठ्याला जवळ घेतलं. माझ्या जन्माचे वनयास झाले ते झाले, पण तुझे वनयास बघवत नाहीत. आता काय करूया लेकरा? माका असो राग येता वाटता गळो दाबून त्याचो खून करूचो. नको झिला, असा कायेक करू नको. त्यांना आमचा भला होवचा नाय. तू मातर फासार जाशीत. मग तर मग जीव देवया. चंपाच्या डोळ्यांत अश्रू जमा झाले. आई रडतस? पंचवीस वर्षाआधी जीव देवक जाय होतय. तवाच दिला असतय तर बरा झाला असता. ह्यो परसंग इलो नसतो. पण भाऊ ऐकना. आता दोघांनीच देवया. कोण नाही येवचा आडाऊक. नको रे झिला. कित्या भियालस? नाय रे. तर पाटल्या जन्मात खय पाप केलव ता ह्या भोगतव. आता जीव देवचा पाप करून पुढल्या जन्मात पण असेच वनयास भोगूचेत तर जगान काय करतलस? पैरा आकड्या करून पोट भरात, पण जागो थारो कोण देयत? धीर धर, दिवस असेच रव्हाचे नाय. टॉच दिल्यान हा तो दानो पण देता हा. लीला आपल्या खिडकीतून या मायलेकरांकडे पाहत होती. मघापासून ती बोलत आहेत. ती काय बोलत असतील, कसला विचार करीत असतील, त्यांनी काय ठरवलं असेल? खरंच काय होणार यांच्या आयुष्याचं? कुणीच यांना जवळ करणार नाही, जागा थारा देणार नाही. त्यांना मदत करायला अजून तरी कुणी पुढं आलं नव्हतं. ती याबद्दल अधिक विचार करू लागली. मग अचानक घराबाहेर पडली आणि त्यांच्या जवळ आली. ये लील्या. चंपाने डोळे पुसले. इठ्या तिच्या मांडीवर डोकं ठेवून झोपला होता. त्याने उठून वळून पाहिलं. लीला आली होती. मनातल्या मनात एक शिवी हसडत तो उठून बसला. लीला चंपाजवळ आली. काय करतलास? इठ्याने जळजळीत नजरेने तिच्याकडे पाहिलं. आम्ही काय वाटेल ते करू, तुला काय करायचं आहे असं विचारावं असं त्याला वाटलं, पण तोंडातून शब्द बाहेर पडले नाहीत. ताच पडला हा माझे बाय, देव कोपलो हा आमच्यावरती. कलपर्यंत त्या घरात राज्य करीत होतय, आज रस्त्यावर इलय. कामधंदो कोण तरी देयत, पण जागो थारो कोण देयत? काय एका दोन दिसांचो प्रश्न हा. मी देयन. देशीत बाय. चंपा हसली आणि लीलाच्या केसांवरून हात फिरवला. हसा नको, मी मस्करी नाय करीत. इठ्याने पुन्हा रागाने लीलाकडं पाहिलं. असो काय बघता इठो? तिने चंपाला विचारलं.
कापलेल्या घावावरती मीठ चोळूक इलस? असा कित्या म्हणतस इठ्या? इतकी वर्सा शेजारा पाजाराक काडली, एकठय उठलाव बसलाव, मगे थारो दिलो तर काय झाला? माझ्या आई बाबांक तरी माझ्याशिवाय कोण हा? माझा लगीन झाला मगे त्यांका उघडा उघडा वाटतला. तुम्ही असलास तर सात सबत घालशात. आमचा शात करूक बाबांका हाली झेपत नाय. चिरकाम करून करून त्यांच्या रक्ताचा पाणी झाला. शेती तुम्ही करा अर्दलीक, निम्मी त्यांका निम्मी तुमका. तुमचीव गराज झाली आणि त्यांचीव झाली. तुझो बापूस कबूल होयत? ता माझ्याकडे लागला, पण तुमचो इचार आधी सांगा. इठ्याने धूर्त लीलाची चाल ओळखली. उपकारांच्या ओझ्याखाली त्याला दाबून ठेवून त्याचं तोंड तिला बंद करायचं होतं. मग ती सुखाने लग्न करायला मोकळी होणार होती. इठ्या, ऐकलंस लीला काय म्हणता ता? तू काय म्हणतस? इठ्याने उलट आईलाच विचारलं. आप्पान सांगल्यान तर त्याच्या थंय रवाया. दुसऱ्या कोणाकडे जाग्या थाऱ्याची भीक मागण्यापरास आपूण होवन बोलावता हा तर नको कित्या म्हणाया. कायमचा नको. थंय आसरो घेवया. हळूहळू गवात काडी जमावून आणि आपलो घरटो बांधूया. असं सांगताना तिच्या चेहऱ्यावरती दिसत नसल्या तरी आतल्या आत वेदना होत होत्या. मन पिळवटून निघत होतं. वाटत होतं वावटळीतल्या पानासारखं आपल्या आयुष्याचं झालं. पांढऱ्या पायांची अवलक्षणी पोर म्हणून वाढलो. त्यात घरचं दारिद्र्य, भविष्य अमावस्येच्या काळोखासारखं समोर पसरलेलं होतं. आपलं कसं होणार या काळजीत असतानाच लग्न झालं. मनासारखा नसला तरी नवरा मिळाला, सुरक्षितता मिळाली. पण तो अकाली वारला आणि आपण जमिनीवरती आलो. भाऊने जवळ केलं, आपलं म्हटलं, तेव्हा आकाशात तरंगू लागलो. पण तोही गेला. पुन्हा जमिनीवरती पडलो. इठ्याने आईकडं पाहिलं. ती खूप थकलेली दिसली. गेला महिनाभर तिने खूप सहन केलं होतं. महिनाभरच कशाला, म्हटलं तर आयुष्यभर तिने खूप सहन केलं होतं. हे घर, ही शेतीवाडी आपली आहे. आपण या कुटुंबातलेच आहोत, या घरचेच आहोत असं तिला वाटलं होतं. पण हा तिचा भ्रम होता, भास होता. त्या घराबाहेर पडायचा प्रसंग तिच्यावर आला होता. तिच्या मनावरती मोठा आघात झाला होता. गेल्या काही वर्षातील सुखवस्तूपणामुळे आलेलं तिच्या चेहऱ्यावरचं तेज कुठल्या कुठे लोपलं होतं. आता दिवसेंदिवस ही अशीच वाळत जाणार, खचत जाणार. ही आलेली संधी सोडली तर हिला दुसऱ्याच्या शेतातली कामं झेपणार आहेत का? कष्ट सोसणार आहेत का? इतकी वर्ष मालकीनपण गाजवणाऱ्या हिला उतारवयात मजुरी करताना काय वाटेल? मनाने आणि शरीराने खचलेल्या आईला मलाच माहीत नसलेल्या वाटेवरून मी कुठे घेऊन जाणार?
आपण एकटे असतो तर लीलाच्या उपकारांवरती न जगता हे गाव सोडून कुठेतरी दूर गेलो असतो. सांग काय ता इठ्या, होय तर होय नायतर नाय. तू खय नेशीत तकडे मी येईन. आप्पा थंय रवाया, दूर कुठेतरी पाहत तो म्हणाला. लीलाचा चेहरा उजळला. बघ इठ्यान कबूल केल्यान. चल आता हे घडी चल माझ्या थंय. चंपाचा हात धरून उठवीत ती म्हणाली. गो पण तू लगीन नाय करणार होतस ना? अचानक आठवल्याने चंपाने विचारलं. कोण सांगा? दुसरो कोण सांगतलो? तुझो बापूस. बिचारो सांगा आणि रडा. गे ह्या साला माझे गिरेमान बरे नाय होते. या त्या साला बघूक व्हया. चल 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 रे. ढोपरावरती हात ठेवून उठत चंपा म्हणाली. मी मगे येतय, तू जा. तुमचा सगळा सामायान घेवन ये इठ्या. असं सांगून लीला हसली आणि चंपाला हात धरून जाऊ लागली. ती का हसली? इठ्याने स्वतःलाच विचारलं. ती का हसली? माझ्यासारख्या डूख धरून बसलेल्या सापाला अगदी सहजपणे निर्विष केलं म्हणून? मी जिंकता जिंकता हरलो म्हणून की ती हरता हरता जिंकली म्हणून? ती का हसली? त्याने डोळे गच्च मिटून घेतले. त्या अंधारात आपण पालथं पडलेलं कासव आहोत आणि लीला हसत हसत आपल्या पोटावरती सुरी फिरवते असं दृश्य त्याला दिसलं. त्याने दोन्ही हातांनी आपला चेहरा झाकून घेतला. आपल्याला आता रडू फुटेल की काय असं त्याला वाटू लागलं. पण त्याने मनाला सावरलं. मी पुरुष आहे. मी का रडायचं? का अगतिक व्हायचं? का लाचार व्हायचं? का कुणाच्या हातचं खेळणं बनायचं? संकट कुणावर येत नाही. देवावरही आली, रामावर आली, कर्णावर आली. त्यांचेही हक्क नाकारले गेले. त्या संकटांना सामोरे जाऊन त्यावरती त्यांनी मात केली म्हणून ते देवत्वाला पोहोचले. ज्यात संघर्ष नाही ते जीवनच नव्हे. जगायचं असेल तर संकटांना सामोरं जायलाच हवं. संकटापासून, संघर्षापासून दूर पळणं हा भ्याडपणा आहे. त्यावरती चालून जाणं हा खरा पुरुषार्थ आहे. खरं तर आजपर्यंत मी जगत होतो ते जीवन नव्हतंच मुळी. जीवनाला खरी सुरुवात ही आत्ता झालेली आहे. माझ्या अंगात ताकद आहे. माझे हात शाबूत आहेत. देवाने हे हात दिले आहेत ते कुणासमोर पसरण्यासाठी नाहीत, काहीतरी करून दाखवण्यासाठी आहेत. आज आपल्यावरती आलेलं संकट हे केवळ मळब आहे. प्रयत्नांच्या वाऱ्याने ते दूर केल्यावर आपल्या कर्तृत्वाचा सूर्य तेजाने तळपू लागेल. तो उठून उभा राहिला आणि आप्पाच्या घराकडे जाणाऱ्या आपल्या आईला त्याने हाक मारली. आये, पाठी फिर, पाठी फिर.